बोल वाटप सुरू हा जी बेवारस आहे ती त्यांना आश्रममध्ये नेणं शक्य नाही अशा लोक.
काय केले? गेले कुणाला देणार आहे? हे इथं बसतात ते.
हा, पोलीस स्टँड असेल, पोलीस स्टँड असेल, Pandharpur पोलीस घाट असेल किंवा वाळवंट असेल, स्टेशन असेल,
रस्त्याला असेल, घाटावर, रस्त्या कडेवर, घाटावर.
तुम्ही जागा द्यायला लागले, जागा गर्दी वाढेल ना.
पण नाही वाढत, ती गरजेनुसार देणार आहे.
फिरून देणार ना रोज?
फिरून फिरून हा देईल सगळं बरोबर.
कुठं आणलंय?
ते आपल्या संस्थेच्या माध्यमातून सगळं घरी बनवतो आपण, सगळं घरी बनवलं, बाहेरचं काय नाही, सगळं घरात बनवलं.
चपाती एक.
चपाती दोन दोन भाज्या, ते लाडू
हे एखाद्या इव्हेंटचं ती बी आणून वाटायचं असं.
ती बी चालू केले. पण त्यासाठी रिक्षा घेतली. आता कार्यक्रमात काय जेवण शिल्लक राहत, कोण आलं की जेवण घेऊन यायचं, जिथं गरज आहे तिथं
कुठे एखादा फोन आला,
बरोबर बरोबर.
वाटायचं, ते पण सुरू केलं.
बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमात नासच होतो ना अन्नाचा परत शेवट.
नासून फेकून देण्याऐवजी
पण ते अन्न चांगल्या दर्जाचं असावं, नाही तिथे खराब झालेलं अन्न झालं.
नाही नाही, चांगलंच आणायचं, ते तसं घ्यायचंच नाही.
नाही नाही, ताजं बनवल्यापासून 8 तासाच्या आत, त्याच्यानंतरच नाही, त्याच्यानंतर नाही.
त्यानंतर शुभेच्छा.
हो, हे आमचा माणूस चालू झाला गाडी होऊन जायला पाहिजे.
घ्या हारण घे.
पण 70 लोक कळतं काय गाडीला आहे का मग?
हा का?
आजची सुरुवात करायची.
आजपासून लोकार्पण तुमच्या हस्ते झालं.
आरशाला बांध.
त्याच्या बरेच पाण्याची बाटली आणि फ्रुटी बाटली पण ठेवली तिकडे.
बर.
तुमचा काय नंबर आहे सांगा.
9665 5884 23.
सलमान.
Being human, Being human नावाची एक संस्था आहे त्यांची.
त्याच्यावर सगळे व्हिडिओ वगैरे आहेत बघ.
कुठं करणार आहे? चप्पल घातली.
जर पंढरपुरात नंबर घेतला का सांगा?
नंबर देऊन टाक.
तर नमस्कार मित्रांनो, Being human सामाजिक संस्थेच्या वतीने आज आपण एक आगळा वेगळा उपक्रम राबवलेला आहे. तर आज आपण पंढरपूर शहरासाठी एक रिक्शा लोकार्पण केलेली आहे. या रिक्षामध्ये अन्न वाटप होईल गरजू लोकांना आणि जे आपण वारकरी बेवारस अवस्थेत जे गाडीत बसवायला किंवा मंदिरात दर्शनाला नेत होतो त्या लोकांना आपल्याला रिक्षात बसून नेणं सोपं जाणार आहे, कारण टू व्हीलरवर बसवणं आपल्याला कठीण जात होतं. तर ह्याच रिक्षामधनं मोफत सेवा आपण वारकरी माऊलींची करणार आहोत आणि ह्याच रिक्षातनं पंढरपुरात दररोज गरजू लोकांचं अन्नदान होणार आहे. तर आज आपण पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे साहेबांच्या हातनं, गोडके साहेबांच्या हातनं रिक्षाची पूजा करून लोकार्पण रिक्षाचा आज केलेला आहे. आणि अशा प्रकारे पंढरपुरात दररोज अन्नदानाचा मित्रांनो कार्यक्रम होईल. साहेबांनी बी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत आपल्या कार्यासाठी. आणि अन्नदान आपलं कशा पद्धतीचं असेल हे तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हे आपला अन्नदानाचा सब्जेक्ट आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये अशा प्रकारे हे जेवण आपण 50 लोकांचं आज वाटप करणार आहोत. हे जेवणाचा प्रकार अशा प्रकारे आहे. त्याच्यामध्ये भाजी आहे, भात आहे, सुकी भाजी आहे आणि लाडू आहे. हे अशा प्रकारे आहे. आणि याच्यासोबत एक फ्रुटीची बाटली सुद्धा आपण देणार आहोत आणि त्याच्यासोबत एक पाण्याची बाटली. तर हे जे आपलं अन्नदान आहे, तर हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि रिक्षा पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आपण. गरजू आपण ती काढणार आहे.
तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे अपंग व गरोदर महिलांना मोफत सेवा आपण देणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे रोडवरील निराधार अनाथ बेघर बेवारस मनोरुग्ण आणि ह्या लोकांना अन्नदानाचा उपक्रम आपण ह्या रिक्षातनं राबवणार आहोत. तरी मित्रांनो, अशा प्रकारे ही रिक्षा आपण संस्थेच्या वतीने घेतलेली आहे आणि रिक्षा आपले मित्र चालवणार आहेत अक्षय जाधव, त्यांचे पण परिचय तुम्हाला मी करून देतोय. तर अक्षय जाधव हे नियमित रिक्षा चालवतील. या अक्षय जाधव हे आपली रिक्षा चालवणार आहेत नियमित. अन्नदान असेल, गरजू व्यक्तींना त्यांच्या लोकेशन पर्यंत सोडणं असेल, महिला गरोदर असेल किंवा अपंग असेल, केवळ एक ह्या स्वरूपात आपण ह्यांना मोफत सेवा दिलेल्या आहेत. आणि पंढरपुरात दररोज अन्नदानाचा कार्यक्रम होईल हे तुम्हाला मित्रांनो निश्चित सांगतो. तर पुढचा अन्नदानाचा कार्यक्रम कसा असेल नक्कीच बघा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया.
या.
ते परत थंड घ्या. मित्रांनो, पहिलं अन्नदानाचं आपलं काम सुरुवात झालेलं आहे देवाचं नाव घेऊन. अजून एक व्यक्ती आहे तर त्यांना सुद्धा अन्नदानाची गरज आहे. कुठला आहे तुम्ही? होय, कसं आहे रे गावाकडं? आज जाणार आहे जरा, आज येणार आहे काय? बर, जेवण करा हा, परत दिप्या निवांत. हा, जेवण नाही का? परत हे जेवण झालं का तर कचरा डब्यात टाकायचा, इथं ठेवायचं नाही. जाणार असला तर सांगा, राहणार असला तर सांगा. उद्याचं जेवण मग तुम्हाला देतो मी.
राहणार 10 तारखेपर्यंत राहणार, 10 तारखे,
जरा घ्या, सुरुवात करा. प्रेमाचा घास हे आपलं ब्रीद वाक्य आहे मित्रांनो, आणि ते आपण चारलेलं आहे.
10 तारखेपर्यंत राहील, 10 तारखेपर्यंत,
ओके, 10 तारखेपर्यंत तुम्हाला जेवण देतो. हा, चालेल, ओके, चालेल
10 तारखे, 10 तारखे, 10 11 तारखेपर्यंत दवाखान्यात जाऊ नका.
चालेल. काय झाले हाताला?
मग.
बरं, येऊ का?
चला महाराज, चला महाराज, दिलं जेवण चालू आहे का? कोण दिलं? बर जरा येईल. ओके, करा जेवण चौकाश. हा, तर मित्रांनो, हे काका जेवण करत होते, पण हातात एक वाळले भाकरीचा तुकडा होता, त्यामुळे त्यांना अन्नदान आपण केलेलं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू. मित्रांनो, या पद्धतीने जेवण आहे, पाणी बाटली आहे, स्प्राईट आहे आणि आपले अक्षय जाधव आणि पुढं आहे आपले कृष्णा पवार रिक्षा चालवत आहे. पुढं बघा सर तुम्ही. तर अन्नदानाचा आज आपण कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि आपल्याला लाभलेले सात अक्षय जाधव असेल, कृष्ण पवार असेल, तर माणूस म्हणून एक हात मदतीचा आज आपण पंढरपुरात करतोय. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. मँगो जाऊ घरी येतो. एक एक
एक एक जण या.
सरळ धर, हा कलव नाही त्याच्यात. जा घरी
इकडे द्या काका आमचं पोरं झोपलं.
हळूहळू, कलव नाही
थांबा थांबा,
आमच्या पोरांना आंघोळ करायला गेला आता तरी गेलो टमटम.
नाही.
जाऊ द्या.
तर मित्रांनो, आजचं संपूर्ण अन्नदान आपलं आज पूर्ण झालेलं आहे. शेवटचं जे अन्नदान आहे, आपण पंढरपुरात असलेल्या लेबर कॉलनी या परिसरात आपण आज अन्नदान सुद्धा केलेलं आहे. तर पंढरपुरात ज्या ठिकाणी गरज वाटली की त्या व्यक्तीला खरंच जेवणाची आणि अन्नाची गरज आहे, अशा ठिकाणी आज आपण अन्नदान केलेलं आहे. तर हा अन्नदानाचा आगळा वेगळा उपक्रम जो आपण पहिल्यांदा राबवलेला आहे, कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला देखील अन्नदान करायचं असेल तर हा जो तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतोय त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि आजचं अन्नदान संपन्न झालेलं आहे आणि अन्नदानाचा कार्यक्रम कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय Maharashtra.